पनवेलच्या सर्वांगीण विकासाचे महापर्व, एकच वादा, अरे विक्रमी मताने निवडून आला आपला प्रशांत दादा. सन्माननीय आमदार प्रशांत दादा ठाकूर साहेब यांचं पनवेल विधानसभा मतदारसंघाच्या सर्व मतदार बंधू भगिनींच्या वतीने दादा आपलं आमदार साहेबांचं अभिनंदन आणि त्याचबरोबर महायुतीच्या वतीने सर्वांचं आम्ही आभार व्यक्त करत आहोत. एकच वादा, अरे विकासाचा वादा. मित्र पक्ष महायुतीचे उमेदवार आमदार प्रशांत दादा ठाकूर साहेब यांचा प्रचंड विक्रमी मताने विजय झालेला आहे. सर्व मतदार बंधू भगिनींचं अभिनंदन, सर्वांचं मनपूर्वक आभार आणि आमदार प्रशांत दादांचं मनपूर्वक अभिनंदन.
लोकनेते दानशूर त्यांच्यावरी
सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन.
लोकनेते दानशूर त्यांच्यावरी.
एकच वादा.
आमदार.